आणि आम्ही मित्र पक्षात लढतोय. तर मित्र पक्षाची शेवटी काय असतं की जर 1-2 कमी केले, 5 कमी केले तर मित्र पक्षालाच मागतो, काँग्रेसला थोडी मागणार आहे, एमआयएमला थोडी मागणार आहे. एमआयएमला मागणार नाही, काँग्रेसलाही मागणार नाही. मागो तर कोणाचा हात जर पुढे घेऊ तर मित्र पक्षाचा करतो आपण. पण मला वाटतं अमरावतीमध्ये अशी स्थिती येणार नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येऊ.
बावनकुळे साहेब, तुमच्याकडे भाजपच्या स्थानपत्रात नोटीस जाणार आहे. या युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांचा तक्रार आलेली आहे काय? आणि आली असेल तर त्याच्या भूमिका काय आहे?
नाही, एक आहे की पहिल्यांदा आम्ही जेव्हा त्यांच्याशी बसलो, रवी राणाशी, तेव्हा काही जागेवर महायुती करावी असा विचार झाला. त्यामध्ये 7 सीट त्यांना सोडलेल्या होत्या. आधी 9चा विचार झाला, मग 7 मध्ये आम्ही फायनल झाल्या. मग आम्ही 3 सीट वाढवून देण्याचाही प्रयत्न केला, त्यांनी तेवढ्याच लढाव्या, इतर लढू नये असाही विचार झाला. पण आम्ही 9, त्यांनी जर 30-35 टाकले असतील तर ते काही मान्य नाही. त्यामुळे 9 तर आम्ही सोडल्याच आहे, 7 तर आम्ही सोडल्याच आहे. 7 वर तर आम्ही काही विरोधात बोलतच नाहीये. पण ज्या आमच्या भाजपाच्या सीट आहे त्या पूर्ण सीटवर त्यांनी कमळाचाच त्या ठिकाणी प्रचार केला पाहिजे अशी अपेक्षा आहे. कारण त्यांनी इतक्या सीट टाकलेल्या आहे की आता ती जी आमची युती झालेली आहे ती युती आता किती नैसर्गिक राहील, किती ती जी काही वस्तुयुती आहे त्याच्या आधारावर चर्चा केली. नैसर्गिक युती व्हावी असा विचार केला होता. आम्ही तशा जागाही सोडलेल्या आहेत, त्या ठिकाणी कमळाचा काही उमेदवार टाकला नाही. पण रवी राणाजी यांनी अनेक ठिकाणी कमळाचे विरुद्ध उमेदवार टाकले आहे, तर त्यांनी ते नको टाकायला पाहिजे होते असं आमचा अपेक्षा होती. शेवटी त्यांनी त्याच्या पक्षाचा निर्णय करायचा आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय मी करू शकत नाही. पण आमच्याही भाजपच्या नेत्या त्यांच्याकडे एकत्र परिवार आहे, त्यामुळं एकत्र परिवार आपल्याकडे असल्यामुळं मी सुद्धा गेलो पालकमंत्री म्हणून. शेवटी भाजपाच्या नेत्याच्या परिवारात राहतात, त्यामुळे भाजपच्या नेत्यांशी म्हणजे नवनीत राणाशी आम्ही बोललो, रवी राणाशी बोललो, त्यांना विनंती केली की यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनल करता आपण मदत करा. शेवटी या जिल्ह्याचा पालकमंत्री माझी जबाबदारी आहे की मित्र पक्षांना मदत मागणे, मित्र पक्षाची युती टिकवणे. आम्ही शिवसेनेची चर्चा केली, शिवसेनेची रात्रभर बसलो, नाही झाली युती शिवसेनेची, त्यांनी त्या ठिकाणी वेगळे लढवले. नवनीत राणालाही वाटलं की म्हणजे रवी राणालाही वाटलं की आम्ही साथ दिलेल्या जागा पर्याप्त नाही आहे, बडनेरा मतदारसंघाच्या सर्व 40 त्यांना पाहिजे. शेवटी प्रत्येकाला घोडा मैदान समोर आहे. आता त्यांना 40 पाहिजे तर 40 देऊ शकत नाही, त्यांना 20 पाहिजे किमान त्या 20 देऊ शकलो नाही. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांना 7 देऊ शकलो. 7 मध्ये आम्ही इमानदारीने कुठलाही कॅन्डिडेट दिले नाही, त्यांनी त्याच्या विरुद्ध कॅन्डिडेट टाकले, त्यांना जास्त कॅन्डिडेट पाहिजे होते. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे, आता या विषयात आम्हाला पडायचं नाही. पालकमंत्री म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडली. मी नवनीत राणाजीकडे गेलो, रवी राणाजीकडे गेलो, मी शिवसेनेच्या नेत्याशी खूप वेळ चर्चा केली नागपूरमध्ये.
माननीय आपले जगदीशभाऊ गुप्ताजी आणि सर्वच आम्ही नागपूरमध्ये 2-3 तास बसलो, त्यांच्याशी चर्चा केली. शेवटी महायुती चर्चा करावी लागतं, त्यामुळं आम्ही सर्वांशी बोलूनही काही महायुती झाली नाही. आता आमच्या समोर एकच टार्गेट आहे, भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता कमळावर उभा आहे त्याला 100% ताकद देऊन निवडून आणणे हाच अजेंडा आता आमचा आहे.
सर, अमरावती शहराचा तपशील जो भाग आहे त्या भागामध्ये गेल्या 20 वर्षापासून सर अकोले वळण रस्ता हा 20 वर्षापासून पेंडिंग आहे. लाखो करोडो रुपये, अब्जो रुपये तिथे लागून गेले सरकारचे आणि आजही तो सुरू झालेला नाही, अर्धवट पडलेला आहे. त्या विषयावर आपल्या या पुढे
नाही, मी सर्वच वाचून दाखवलं नाही आहे, वचननामा फार मोठा आहे.
नाही आहे, परंतु तो 20 वर्षापासून पेंडिंग पडलेला आहे.
बरं,
सरकारी झालेला आहे का पोलीस काही काम झालेलं आहे.
मी या मुंबईच्या मार्चच्या बजेटमध्ये त्याचा विचार करेन.
तर भाजपाची गॅरंटी हे प्रसिद्ध केलं, याच्यामध्ये जी सर्वात मोठी अमरावतीकरांची समस्या आहे ती आहे की राजकमलचा जो उड्डाणपूल बंद केलेला आहे, त्यामुळे सर्वात मोठी समस्या वाहतूक कोंडीची झाली आहे. आणि दुसरं, अमरावती शहरामध्ये जे गुन्हेगारी फोफावली त्यामुळे सीसीटीव्हीचा अजूनही आता पता नाही कोण. आणि तिसरी, जे अमरावती रेल्वे स्टेशन हलणार आहे त्या स्थळावरून, अशी एक संभ्रम निर्माण झाले अमरावतीकरांमध्ये, त्याच्यावर सुद्धा तीन मुद्दे जे सर्वात अमरावतीकर महत्वाचे ते याच्यात नाही आहे.
ज्या विषयावर ऑलरेडी काही निर्णय झाले आहेत त्यामुळे त्या विषयाचा आम्ही अंतर्भूत केले नाही. पहिला सीसीटीव्ही सर्व्हिलन्सचा ऑलरेडी प्रस्ताव राज्य सरकारकडे गेलेला आहे. 110 कोटीची मागणी आम्ही केलेली आहे. मार्चच्या बजेटमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. ते ऑलरेडी प्रपोज आहे, त्यामुळे आम्ही त्यात घेतलं नाही. नंबर 1. नंबर 2, उड्डाणपुलाची बैठक ऑलरेडी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे झाली, त्यामध्ये महारेलचे करार झाला, त्यामुळं त्या ठिकाणी हे टाकण्याची गरज नव्हती. नंबर 3, जर आता वाटतं तर आम्ही ऍडिशन करून टाकू, काय अडचण नाही. पण तिसरं जे आपण म्हटलं की इकडं हलणार आहे, तिकडं हलणार आहे, तिकडं हलणार आहे, सध्या कुठला असा प्रस्ताव नाही आहे. सध्या फक्त जो उड्डाणपूल आहे त्यालाच चांगल्या पद्धतीने महारेलने डिझाईन केलेला आहे, त्या डिझाईनला आम्ही समोर जातोय.
आता आजही अमरावतीमध्ये पाणी जे आहे, पाणी 2 दिवस आड येते. पाण्याची मोठी समस्या अमरावतीमध्ये आहे.
60% काम पूर्ण झालं आहे. 40% काम पुढच्या 6 महिन्यात पूर्ण करून नवीन पाण्याची योजना 24/7 पाण्याची योजना आपण करतोय.
तर अमरनाथ
हा बघा, अंबरनाथ मध्ये आणि अकोटमध्ये तिथे लोकल आघाडी करण्याच्या चक्करमध्ये काही काँग्रेस सोबत, इकडे एमआयएम सोबत आम्ही कडक सूचना दिल्या आहे. संध्याकाळपर्यंत सारे गट रद्द होतील, सारे गटाचे रजिस्ट्रेशन रद्द होतील आणि जे काही तिथे लोकल आघाडी करण्याच्या चक्करमध्ये ते केलेलं आहे ते आता आम्ही रद्द करायला आमच्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सूचना दिल्या आहेत.
मध्यंतरी आपण ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांच्या घरी गेला होता, ते काही कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे मागच्या सुद्धा होती तिथे.
तुम्ही होते.
त्यावेळेस काही कार्यकर्त्यांचा आरोप लावला, no corruption and lesser corruption, ticket वाटपामध्ये.
मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो, आमचा कोर ग्रुप निपक्षपणे सर्वेच्या आधारावर प्रत्येक तिकीट वाटप केली आहे. कोणीही अशा चुकीच्या अफवा तयार करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम करता आहे. प्रशांत देशपांडेजींना तिकीट द्यायला पाहिजे होती का, तर द्यायला पाहिजे होती, कारण ते चांगले कार्यकर्ते आहे, उत्तम कार्यकर्ते आहे, अतिउत्तम कार्यकर्ते आहेत. परंतु काही समीकरण वेळेवर असे होतात की त्यात काही वेळा चांगला कार्यकर्ताही थांबून जातो. मी 5 वर्ष थांबलो 2019 मध्ये. त्यामुळं असे दिवस येतात की एखादा थांबतं. पण प्रशांत देशपांडेचा योग्य विचार योग्य ठिकाणी भारतीय जनता पार्टी करता आहे.
सर, मागील निवडणुकीत 45 जागा निवडून आल्या होत्या, या निवडणुकीत किती भाजपच्या जागा निवडून येतील विश्वास वाटतो?
मला असं वाटतं की अमरावतीची जनता सुजाण आहे. तुम्ही आमचं म्हणणं योग्य पद्धतीने घरोघरी पाठवाल.
तुम्हाला किती जागा?
आणि मला असं वाटतं
सभागृहातल्या कार्यकर्त्यांनी तिकीट रद्द करण्यात आले.
की 51% मतं घेऊन चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ अशी आम्हाला अपेक्षा आहे.
भाजपसोबत तुमची युती कायम आहे का? युवा स्वाभिमान सोबत युती कायम आहे का?
जिथे भारतीय जनता पार्टीचं कमळ लढतं आहे तिथे 100% कमळ निवडून आणणे आमची जबाबदारी आहे.
तर महापौर पदाचा चेहरा कोण आहे असणार?
महापौर पदाकरता इथं तुम्हाला सुचवा लागेल किंवा आरक्षणाची वाट पाहावं लागेल, आरक्षणाची वाट पाहावं लागेल, आरक्षण आल्यावर. काय
पत्र दिलं होतं त्यांनी.
ते तीनही उमेदवार कमळावर लढणार आहेत. आज पत्र जाणार आहे ही प्रेस झाल्यावर आणि कमळावर लढणार आहेत.
भरपूर योजना सुरू आहेत आणि मनपाच्या हद्दीमध्ये रमाई आवास योजना सुरू आहे. पावसाळ्यामुळे भरत होते आणि जलप्रपात मिळाला, मिळाला नाही. निवडणूक होत असल्याने अनेक लाभार्थी नाराज आहेत, मतदान करणार नाही.
मी त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांची मनधरणी करून त्यांना जो काहीतरी असुरक्षा निर्माण झाली आहे ते मी दूर करणार आहे. हर्षवर्धन सपकाळांना अमरावतीच्या आणि नागपूरच्या दोनही मनोरुग्णालयात ऍडमिट करण्याची वेळ आलेली आहे.
हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्यात आणि त्यांच्या गावातच हरतात, त्यांना काही होत नाही. हर्षवर्धन सपकाळ हे सूर्यावर एक दिवा जसा असतो तसा फुटण्याचा प्रयत्न करतात. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन सपकाळची काँग्रेस हे सिंगल डिजिटवर आली, अत्यंत किंचित किंचित होत चालली. महानगरपालिकेला कुठंच काँग्रेस दिसणार नाही, या फारच किंचित दिसणार आहे. आणि त्यामुळं राहुल गांधीकडनं त्यांचं पद वाचवण्याकरता, मी ऐकलंय त्यांचं पद जाणार आहे नगराध्यक्ष निवडणुकीला, त्यांचा काही परफॉर्मन्स चांगला नाही आणि त्यामुळं त्यांचं पद जाणार असं मला कळलं. राहुल गांधीकडनं त्यांचं पद वाचवण्याकरता ते देवेंद्रजीवर टीका टिप्पणी करून ते व्हिडिओ ते राहुल गांधीला पाठवतात, तर राहुल गांधी तेवढी शाबासकी देतात, म्हणून ते असे बोलतात. खरं तर देवेंद्र फडणवीसावर बोलण्याची लायकी हर्षवर्धन सपकाळची नाही. आणि यानंतर जास्त जर बोलले तर भारतीय जनता पार्टीचा त्या जिल्ह्यातला कार्यकर्ता ज्या जिल्ह्यात ते बोलतात त्याची याबद्दलची दखल घेणार आहे, पक्ष दखल घेणार आहे.
त्यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं का बावनकुळे साहेबांनी सांगितलं म्हणे का मला धडा शिकवा, म्हणून त्यांनी ते उत्तर दिलं ना असं म्हटलं तुम्हाला.
म्हणजे
टक्केवारी, टक्केवारी.
टका भाऊ, टका भाऊ,
अमरावतीचे पालकमंत्री हे टक्का भाऊ आहे असे त्यांनी आज पत्रकार परिषदेत म्हटलं.
म्हणजे
टक्का भाऊ म्हटलं.
टक्का म्हणजे टक्केवारी.
देवा भाऊ म्हणे, देवा भाऊ आहे आणि चंद्रशेखर भाऊ म्हणे टक्का भाऊ.
या राज्यामध्ये अजून तरी कुठला कॉन्ट्रॅक्टर, अजून तरी कुठला अधिकारी किंवा कुठला व्यक्ती चंद्रशेखर बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीस यावर टक्केवारीचा आरोप करू शकतो. याचा एक इंटिग्रेटेड प्लॅन तयार करतोय आम्ही आणि त्याच्यामध्ये घेतोय.